Halad Rusali Kunku Hasla मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आता दुष्यंत आणि कृष्णा यांची पुन्हा एकदा भेट झालेली अनोखी भेट पाहायला मिळणार आहे. गावामध्ये क्रिकेटचे सामने असतात. अनाउन्समेंट होती की आपल्या गावातील क्रिकेटर कृष्णा आता बॅटिंगसाठी येत आहे. बॅटिंगला येता क्षणी तिने फोर मारलेला असतो. फोर गेल्यामध्ये गावकरी चेअरअप करत असतात. तर आता इकडे आपल्याला दिसते की दुष्यंतसुद्धा या क्रिकेटच्या मॅचमध्ये तिथे आलेला असतो आणि तो हाताची घडी घालून सर्व काही पाहत असतो. तर इतक्यात आता कृष्णा सेकंड बॉल असतो. फर्स्ट बॉलला तिने फोर मारलेला असतो. आता सेकंड बॉल जेव्हा येतो सर्वांना उत्सुकता असते, आता काय होणार. तेव्हा कृष्णाने डायरेक्टली बॉल जो मारलेला असतो तो मधमाशांच्या पोळ्यावरती जाऊन लागतो. त्यामुळे मधमाशांच्या पोळ्यांना हा बॉल लागल्यामुळे स सर्व मधमाशा उडतात आणि तिथे जमलेल्या गावकरी क्रिकेटर्स आहेत त्यांना चावू लागतात. तर कृष्णा पाहते की हा बुंगाट पाहुणा इथे काय करतोय. दुष्यंतला पाहिल्यानंतर ती असं म्हणते. आता दुष्यंतला वाचवण्यासाठी तिथे असलेली गोद गोंगडी घेऊन येते आणि त्याच्या अंगावरती अंथरते आणि त्याला म्हणते की यामध्ये या, ओ पाहुणे यामध्ये या, या बसा इथं, असं म्हणून त्याला आता मधमाशांच्या हल्ल्यापासून तिने वाचवलेलं असतं आणि दुष्यंत हा तिच्याकडे अतिशय प्रेमाने पाहू लागलेला असतो. तर अशी ही दुष्यंत आणि कृष्णा.